नमस्कार, आज आपण बनवत आहोत उपवासाचा वरईचा उपमा. कढईत आपण 1 चमचा तूप घालून घेतलेलं आहे, 1 चमचा जिरं, 2-3 हिरव्या मिरच्या आणि थोडी कोथिंबीरही आपण तुपातच परतवून घेणार आहोत, कारण ती छान हिरवी राहते आणि स्वादही खूप छान येतो. 1 वाटी वरईसाठी आपण 4 वाटी पाणी घातलं आहे आणि थोडं आपण कोकम घालून घेतलं आहे. मीठ स्वादानुसार घालणार आहोत. थोडा गूळ घातलेला आहे, चवीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करून घ्या. गूळ छान पाण्यात विरघळला की त्यामध्ये आपण छान वरईचा तांदूळ धुवून घेतलेला आहे 2-3 पाण्याने, तो त्यात घालून घेणार आहोत. आणि छान आता आपण त्याला एक उकळी आली की त्याला कमी गॅसवर झाकून ठेवणार आहोत. वरईचा भात हा लवकर शिजतो, त्याच्यामुळे तुम्ही 2-3 वेळा असं परतवून घ्या. हा भात खूप छान आंबट, गोड, तिखट सगळ्याच चवी असतात आणि कोकम असल्यामुळे हा पचायलाही छान असतो, पाचकपणा येतो. थोडा आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि आता ते छान आपण मिक्स करून घेऊया आणि एक वाफ काढून घेऊया. आणि आता आपला वरईचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही थोडं असंच पातळ ठेवा, जास्त जर घट्ट केला तर थंड झाल्यावर आणखीन घट्ट होणार. आणि आता आपण त्याला सर्व करून घेऊया. आंबट, गोड, तिखट आणि छान टेस्टी असा वरईचा भात तयार झाला. नक्की अशा पद्धतीने वरईचा भात बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you.